Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
भर सभेत मंत्री कलेक्टरांना म्हणाले, वाळूच्या ट्रक चालू द्या, दुर्लक्ष करा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
दोन नंबर धंद्यांना राजाश्रय मिळाल्याशिवाय ते चालू शकत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. कारण माढ्यातील टेंभुर्णी झालेल्या जाहीर सभेत माजी महसूल मंत्री तसेच Solapur चे माजी पालकमंत्री तसेच विद्यमान जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अजब वक्तव्य केलं आहे. वाळूवाले आपलेच आहेत, वाळूचे ट्रक चालू द्या, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, असं मी यापूर्वी कलेक्टर कुमार आशीर्वाद यांना सांगितलं होतं, असं ते म्हणाले.
आपला जिल्हा प्रसिद्ध त्यासाठी मला माहिती आहे ना, वाळूचे ट्रक आहेत, क्रशरच्या गाड्या आहेत, म्हणजे Solapur फार प्रसिद्ध आहे. तुम्हाला फार मोठी जावं दिलं आता जयकुमार, म्हणजे कुमार आशीर्वाद जरी असले तरी शेवटी त्यांना मागे म्हटलं दुर्लक्ष करा जरा थोडंसं, हो गाड्या चालू द्या, काही फरक पडत नाही ते आपले लोक आहे सगळे.
विशेष म्हणजे या व्यासपीठावर विद्यमान पालकमंत्री जयकुमार गोरे आणि जिल्हाधिकारी उपस्थित होते. पत्रकार परिषदेत मात्र विखे पाटलांनी सर्वच गोष्टी गांभीर्याने घेऊ नका, मी गमतीने बोललो असं वक्तव्य केलं. त्यामुळे मंत्री काय बोलतील याचा नेम नाही. मटका, दारूवाले, जुगार चालवणारे, वाळू माफिया असे अवैध धंदेवाले देखील आपलेच आहेत असं कुण्या मंत्र्यांनी म्हटलं तर काही वावगं वाटू देऊ नका, एवढंच Maharashtra तील सुज्ञ जनतेला सांगणं. टेंभुर्णीच्या सभेत नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, Solapur जिल्ह्यातील विमानसेवा, पाण्याचा प्रश्न सोडवण्याकडे लक्ष देऊ. बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ येथील राजस्थानी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीच्या पंढरपूर शाखेत तीस जणांची एक कोटींची फसवणूक, संचालक मंडळावर गुन्हे दाखल, दोघांना अटक. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या माध्यमातून दावोस येथे सुरू असलेल्या गुंतवणूक परिषदेत Maharashtra त तब्बल पाच लाख कोटी रुपयांच्या उद्योगांचे झाले करार. Solapur आतील हुतात्मा स्मृती मंदिराच्या प्रांगणात चोवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी दरम्यान होणार अभिनव कला महोत्सव, सुमारे तीनशे चित्रशिल्पांचे प्रदर्शन पाहण्याची संधी. Solapur च्या शिवस्मारक सभागृहाच्या प्रांगणात चार फेब्रुवारी रोजी होणार सामूहिक सूर्यनमस्कार स्पर्धा, जास्तीत जास्त शाळा तसेच खुल्या गटांनी सहभागी होण्याचे आवाहन.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
एक फेब्रुवारी रोजी होणार गणेश जयंती, विविध मंदिरात धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. जेईई मेन्स दोन हजार पंचवीस सत्र एकची परीक्षा आजपासून झाली सुरू. सोलापुरातील इरफान शेख आणि इम्रान शेख या दोन गुन्हेगारांना Solapur आणि धाराशिव या दोन जिल्ह्यातून करण्यात आले तडीपार. केंद्र सरकारच्या आदेशानुसार आर्थिक सर्वे करण्याचे काम झाले सुरू. Solapur महापालिकेत विविध क्षेत्र समित्यांची करण्यात आली स्थापना. मोहोळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर योगेश डोके यांना शिवीगाळ केल्याप्रकरणी सुदर्शन कळसे यांच्या विरोधात गुन्हा दाखल. पतंगासाठी पक्ष्यांच्या जीविताला धोका होणारा नायलॉन मांजाचा सोलापुरात वापर केल्यास सहा महिन्यांची होईल शिक्षा. टेंभुर्णीत झालेल्या निवड चाचणीत Solapur जिल्ह्यातून माती आणि गादी विभागातून साठ मल्लांची Maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेसाठी झाली निवड. कृषी संलग्न योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रजासत्ताक दिनापासून शेतकऱ्यांना देण्यात येणार फरमार I D. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या नियोजनानुसार देशातील तब्बल दहा कोटी विद्यार्थ्यांना देण्यात आला बारा अंकी अपार I D.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
राष्ट्रपती भवनातील अमृत उद्यान दोन फेब्रुवारी ते तीस मार्च या कालावधीत सर्वसामान्य नागरिकांसाठी खुलं राहणार. माजी महापौर महेश कोठे यांच्या निधनाबद्दल आज जुना विडी घरकुल येथील संभाजीराव शिंदे प्रशालेत सायंकाळी पाच वाजता होणार शोकसभा. कॅलिफोर्नियाच्या लॉस एंजलिसमध्ये अजूनही आग विझता विझेना. ताशी दीडशे किलोमीटर वेगाने वाहत आहे वारे. आजवर चौदा हजार घरे भस्मसात तर सत्तावीस लोकांचा झाला मृत्यू. भारत आणि इंग्लंड यांच्यातील पाच सामन्यांची टी ट्वेंटी मालिका आज सायंकाळपासून कोलकात्याच्या ईडन गार्डन मैदानावर सुरू होणार.
सैफ अली खानच्या घरात दिसलेला व्यक्ती आणि अटक झालेला आरोपी वेगवेगळे, फॉरेन्सिक लॅबचा दावा. जो व्यक्ती सीसीटीव्हीमध्ये दिसला तो पोलिसांच्या ताब्यात नाही.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
एस टी महामंडळात दोन हजार कोटींचा घोटाळा, एकनाथ शिंदे, भरत गोगावलेंचा हात असल्याचा संजय राऊत यांचा आरोप. वाल्मिक कराडला आज न्यायालयात हजर करण्यात येणार, पोलिसांना ठोस पुरावा मिळाल्यानं कारवाईला वेग येण्याचा अंदाज. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी तेलंगण न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांची नियुक्ती. गोपीनाथ मुंडे असते तर जिल्ह्यातून लाथ मारून हाकलून लावले असते, आमदार नितीन देशमुखांचा धनंजय मुंडेंना टोला. जय शहा ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष थॉमस बाक यांना भेटले, दोन हजार बत्तीसच्या ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा समावेश करण्याचा प्रयत्न.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.